पाया पडणं चालू आहे देवबाप्पाच्या.
ये लवकर ये. जा. अरे बापरे, विसरले.
काय?
सॉक्स आणि शूज घातलेच नाहीत.
Good morning friends, welcome to the new vlog. बुग्गीच्या स्कूलला जायची तयारी चालू आहे and we are running a bit late. काय करूया बेटा, स्कूटीने जाऊया का? चालत तुला आवडतं चालत जायला? आणि तू किती चालते? <laughs> उचलून तर मीच घेतलंय. या ती तिच्या झाली आहे फक्त.
नाही बोलायचं मग पट्टी मी आज तुला घेणारच नाही.
काय बुगू, ते सोडून आलो बुगूला.
हा, ओके ओके.
बाय the friends, काल रात्री आपण मूवी बघायला गेलो होतो, जारण. इतका भारी मूवी आहे की म्हणजे लिटरली ॲज अ प्रेक्षक म्हणून, म्हणजे काय टेक्निकल किंवा एकदमच डेप्थमध्ये जाऊन शेअर करण्यापेक्षा ॲज अ प्रेक्षक टू प्रेक्षक सांगतात ना तसं सांगतो. जे कोरियन मूवीज असतात ना, कोरियन, जॅपनीज, चायनीज मूवी असतात, त्या टाईपची सिनेमॅटोग्राफी समजा. आणि असं वाटायचं ना मराठी सिनेमा कधी त्या टक्करला येईल वगैरे. स्टोरी बिरी तर एकदम भारी असते, बट एक सगळ्यांनाच माहिती आहे बजेटला घेऊन ह्याला त्याला घेऊन मराठी मूवी थोडंसं एक पाऊल पाठी दिसतं आपल्याला. बट हा जो मूवी आहे जारण, म्हणजे टक्कर देईल त्या सगळ्या गोष्टींना, त्याच्या पण एक पाऊल पुढे. कारण की काय स्टोरी, काय त्यांनी अशी डिक्टेट केली आहे ना मूवी थ्रू, की मग स्टार्टिंगला तर असं वाटलं 5 मिनिटं की यार शिट मिस केला आपण, कारण की बुकू पण होती सोबत, तर लिफ्ट नव्हती, कारण की रात्री शो हाऊसफुल, एकतर ग्राउंड फ्लोअरवरून थर्ड फ्लोअरवरती जायला लोकांची लिफ्टमध्ये गर्दी, ह्याच्यात गर्दी, त्याच्यात गर्दी, आमच्याकडून 5 मिनिटं मिस झाला मूवी. पण तो जो मिस झालेला असं वाटलं यार शिट काय इम्पॉर्टंट सीन होता, कारण की आम्ही पोहोचलो तेव्हा तो सीन चालू होता, असं वाटलं पहिल्यापासून बघायला भेटलं पाहिजे होतं. पण मूवीच्या इंटरव्हल नंतर तो सीन परत दाखवला गेला आणि प्रॉपर डिटेलिंगमध्ये दाखवला गेला. मूवी तो अजूनपर्यंत नाही बघितलाय जारण, तर प्लीज जाऊन पहा. ओके, एकदम मजा तर खूप येईल. पिक्चर असं स्टार्टिंग टू एंड आणि संपल्याच्या नंतर पण जे गाणं लागतं थिएटरमध्ये, हा पूजा,
एंडिंगला तर गाणं असं वाटतं भीतीदायकच लावलं.
भीतीदायक. पिक्चर विक्चर काय ना समोर, फक्त सगळ्यांची नावं येतात, पण जे गाणं लागतंय ना, तर प्लीज जाऊन बघा, एकदम थ्रिलिंग आहे, मजा येईल फार मूवी बघण्याला. है ना? तुला आवडला ना? आणि ते पण आम्ही रात्री 11 वाजताच्या शोला गेलेलो. येता येता थोडीशी मला पण भीती वाटत होती, बट मस्त मूवी एक्सपिरियन्स आहे.
मेन म्हणजे काल मी मूवी बघितला, माझ्याकडे Bhaavya नव्हती.
हां, नव्हती, पूर्ण वेळ मीच घेऊन ठेवलेला.
टीव्ही लाव जरा, ती पोरगी नाही तोपर्यंत टीव्ही बघूया.
हा, ते आल्यावरती मग कार्टूनच लावून बसते. जिजू ट्रेन एन्जॉय करू मस्तपैकी ब्लॅक टी.
ती आज पुस्तकांना कवर घाल हर्ष. एक पुस्तक विदाऊट कव्हरचा दिलंय तिला आज.
मी घालू?
नाही मग मी घालू, मी घातली आहेत ट्रान्सपरंट पण मीच घातले आहेत ऑलमोस्ट 3-4 ह्याला पण मीच घातलंय. मी घालू म्हणजे
I don't know ह्याच्यामध्ये कितपत तो आवाज कॅप्चर झालाय माईकवरती बोलण्याचा, बट पहिला कालच्या अगोदरपासून मी बघत होतो तर आपल्या इथे समोर जेवढ्या पण गाड्या लागतात जिथं म्हणजे नो पार्किंग एरिया आहे, तर ते टोविंग करून डायरेक्ट उचलून नेत होते. काल रात्रीच आपण एक रील बघितली त्यांची, ट्रॅफिकचे ते कोणते उच्च अधिकारी होते त्यांची, ते सांगत होते की आत्तापासून हे हे नियम लागू आहेत, कोणी डायरेक्ट टो नाही करू शकत, टो जरी केली तरी मग गाडी सोडता येईल आरामात वगैरे. असं मोठीशी आहे ती रील, चांगली इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि चांगला रूल निघालाय तो. तर तसं आता येऊन इथं तीनदा अनाऊन्स करून मग गाडी उचलतात ते. आणि हो, तुम्ही जर नसेल बघितली तर एकदा सर्च करा, खूप छान आता रूल्स निघाले. तर आपली नो पार्किंगमध्ये गाडी आहे आणि उचलत असतील तर मग आपण जाऊन रिक्वेस्ट केली तर ते सोडतील, पण जर टोविंग व्हॅनवरती चढवली गाडी तर मग ती उतरवायला टोविंगची फाईन द्यावा लागेल प्लस नो पार्किंगची. म्हणजे त्यांनी दाखवलंय की आमचा हेतू हा आहे की नो पार्किंगमधून ती गाडी हटवावी, म्हणजे दुसऱ्या गाड्यांना प्रवासासाठी त्रास नको व्हायला, तेवढाच मोठं आहे. आपल्याला समोरच्याला फाईन देणं किंवा समोरच्याला त्रास देणं हा मोठं नाही आहे. त्या हिशोबाने त्यांनी तो रूल आहे तो नक्की एकदा बघा, इंटरनेटवरती अवेलेबल आहे. आता पूजेची तयारी कुठे?
स्कूलला आणायला.
स्कूलला आणायला का Bhaavyaला स्कूलमधून आणायला?
हा म्हणजे तेच ते Bhaavyaला स्कूलला आणायला.
जा जा जा. काही रिक्वेस्ट पण आहे तुला की पूजा ताईला सांग केस विचारताना दाखव ब्लॉगमध्ये. हे
अरे ही केस माझी.
कापलेत तिने आता रिसेंटली एका हफ्त्यात का पाठी पार्लरला गेलेली तेव्हा.
हा आता मी पुन्हा कापणार आहे.
माझा हेअरफॉल तर चालूच आहे.
आता मी अजून एवढी एवढी कट करणार, तो कट मारणार आहे. आता ती इथपर्यंत जाते. तसं मला पहिल्यांदा भेटलं तेव्हा एवढीच मोठी केस होती माझी.
तू आंबोडा बांधलेला.
अरे यार, नंतर पण कधीतरी सोडलेली असतील ना
हा, पण माझं लक्ष नाही कधी गेलं. मी
केसांवर.
केसांवर गेलं, पण मी केसांमुळे अट्रॅक्ट बिलकुल नाही झालो. भले ते छोटे असते किंवा एकदमच जमिनीला टेकणारे असते तरी माझ्यासाठी तो काय मोठा फॅक्टर नाही आहे.
मला तुला बघताच उजेड दिसला बाय आयुष्यातला, म्हणून तर नाही पस्तावत नाही.
आणि आता पस्तावतोयस.
होतच भांडणं. त्या दिवशी पण वटपौर्णिमेच्या एक रात्र अगोदर खूप जोरदार भांडण झालं. थोडं मिसकम्युनिकेशनमुळं थोडंसं हॉटेलमध्ये झालं ते पण. पूजा मायो आणि आशूसोबत बसलेली आणि थोडं रागात गेलो, पूजाशी बोललो थोडं, ते झालं. रात्रीपर्यंत येऊन बोलून ते आम्ही सॉल्व्ह पण करून टाकलं. अरे जा, किती केस विचारते, पोरगी वाट बघत असेल.
वेणी.
नाही ती येत नाही त्यात वाट ना. ती स्कूलमध्ये जाताना थोडीफार हे करते, पण निघताना तिला बाहेर पूर्ण खेळून मिळून खेळून यायचंच नसतं घरी. म्हणून तुम्ही बघितलं पण असेल, नाही दाखवलं नाही मला वाटतं ते. आज कदाचित यावी गपचूप घरी, का रडतच आहे?
हा, तिला यायचं नसतं घरी, काय माहिती यार.
खेळायचं असतं तिला.
आणि तिला तिचे फ्रेंड्स भेटले का असं वाटतं बाप रे, आता तर मी या जगातलीच.
त्यात काल रात्री मी असं पूजाला उचलत होतो, म्हणजे आम्ही मस्ती करत होतो बुबू मी पूजा, तर पूजाला मी असं झोपेतून असं उचलत होतो आणि तिला खाली सरकवत होतो बिछाना, म्हणजे गादी टाकलेली तेव्हा रात्री. तर ही बाई अशी ताट एकदम, आणि तिला मी असं खाली ढकलतोय तर ही अशी समोर आली, म्हणजे असं ढकलायच्या ऐवजी ती असं अशी पुश झाली आणि ते पुश झाल्यामुळे तिचा माझं डोकं बरोबर आहे बघा तिच्या नाकाला, हे बघा तिच्या नाकाच्या शेंड्याला इथं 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 नाकाला लागला.
सुजलंय ते हर्ष, तुला मी बोललेली.
झालं, कमी झालं, बऱ्यापैकी कमी झालंय. आपण रात्री बर्फ विर्फ लावला आहे ते.
बाय the way, मी माझ्या चेहऱ्याला काही लावत नाही ना पावडर बिवडर. मी ही लॅक्मेची एक क्रीम आहे, मी तीच लावते.
ती पण आत्ता कुठं मला लावताना दिसते का ती, नाही तर ती एवढं.
नाही, मी पहिला एक संपला ना, पहिला जुना व्हर्जन होता, आता नवीन आलाय.
हो, खूप कमी करते. मी आतापर्यंत पोहोचलो असतो बाबाला घ्यायला. जाऊ का?
मी जाते.
बा पूजा.
बाय. मार खायचंय माझा.
किती तो रडायचा आवाज पूजा, दरवाजा.
शी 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 शी.
चला रडू नका. बाहेर जायचं खेळायला, चल जाऊया चल. पूजा मी हिला दुपारी घेऊन जातो फिरायला. आता हिला जेवण दे आणि हिला झोपव. मी दुपारी हिला मॉलला घेऊन जाणार आहे, ठीक आहे? हा बेटा, आज काय रडली
खेळायला नाही दिलाय खाली. आवाज अजिबात नाही आला पाहिजे आता तर.
बेटा? नको रडत जाऊ. घरी येऊन मस्तपैकी टाइमपास करायचा, नंतरला दुपारी जाऊया आपण खेळायला.
आणि टिफिन का नाही खाल्ला? का नाही खाल्ला टिफिन? रोज तसंच आणतेस टिफिन.
टिफिन खायचा ना बेटा. छोटी छोटी बालीला ओरडा पडला टिफिन वरून. 2 दिवस झालं बुबुडी टिफिन असंच आणते, थोडासाच खाते.
दाखव इकडे.
दाखव तिकडे बेटा.
दुसऱ्यांची नावं सांगता येतात बरोबर, कोण शाळेत मस्ती करते आणि कोण काय. स्वतः काय करते स्कूलमध्ये? चल उतर, हातपाय धुवून घे.
जा.
हा पण वगैरे बघायला पाहिजे मला. न्यूज बघ ना, अहमदाबादला क्रॅश कोणतं तरी.
हा, न्यूज तर दिसते.
आत्ताच झालंय ते.
पूजाला फोन आला फ्रेंड स्वातीताईचा की अहमदाबादला एरोप्लेन क्रॅश झाला. झाली आहे संध्याकाळ फ्रेंड्स आणि मस्त टी टाइम. एका व्यक्तीला एवढूसा चहा भेटलाय आणि त्याला कोणी देणार नाहीये एक्स्ट्रा, समजलं ना? तुझ्यासाठी तेवढाच काफी आहे. हळूहळू बंद करायचं, आपल्याला प्रॉपर दूधवरती शिफ्ट व्हायचं आहे, समजलं? चाललोय आपण बाहेर थोड्या वेळात मार्केटमध्ये काही सामान घ्यायला. आणि गरमी ऍक्च्युअल मध्ये परत वाढली आता. 7:15 आता होत आले तरी बाहेरचा उजेड बघा, परत उन्हाळ्यासारखंच आहे ना.
दरवर्षी जून मध्ये पाऊस पडतो, तर या वर्षी मे महिन्यामध्येच पाऊस पडला, तर जून मध्ये सगळं कोरडं पडलं, पाऊसच नाहीये, सगळं उलट झालंय. कैची घेऊन आलो, कैची. हा,
अरे बघ पडला असता आता.
खोलण्यासाठीच कैची लागेल. खोलते पण कैची लागेल ना.
पूजा तिला सगळं माहितीये. पूजा हे पाकिट कसे खोलायचे ते ती तुला इथून सांगते, दिसतंय हे ओपन करायचं इथे, ती खोल बोलते तिथून.
नाही बघू, कैची लागेल तरी पण कैची लागेल.
अरे पूजा तिला ती एक्सपर्ट झाली पाकिटांची, Packet food.
जा ना कैची घेऊन ये.
आजीबाई नीट बसा.
बस. बाय the way, आम्ही संध्याकाळचा चहा पियत नव्हतो, पण आजकाल असं ना खोकला जरा जास्त जाणवतो म्हणून अद्रक टाकून जरासा चहा पितोय.
तुला आठवण करा आता गेल्यावरती औषध घ्यायला खोकल्याला. थांबलेला खोकला काल मूवी बघायला गेला तेव्हा कोक घेतला, ते एक सिप पिलाय फक्त बाईने, एक पण नाही मी संपवलेलं, म्हणजे थोडंसं खाली राहतं ना गडगड गडगड, तेवढूसं पिलंय तिने. रात्रीपासून खोकला चालू.
जमत नाही रे ते.
तू इकडं उभी आहे, मला वाटलं कुठं मम्मा एकटीच कशी काय आली. काय बेटा बसली?
हा बसले. हा हॅलो.
चला let's go to market.
हा हा.
ऑफिसवरून?
हा.
अरे वा, चालत?
हा ठीक आहे, चालेल. हा, मग आले 2 मिनिटात, चल आले 2 मिनिटात.
स्टेशनवरून चालतच येतो संध्याकाळी.
हा बस मागे,
अरे वा, बघू कोण आलं पाहिजे.
कुठे मागे बसणार?
मी पुढे करते.
नको. काय वेळ झालीस की आम्ही येते चालत.
चल आम्ही मयाकडे जातो.
माझ्याकडे चालेल.
धर.
असं सांगू नाही करा. एवढं नको मला.
अरे घेऊन जा.
चल मी जाते.
तिकीट टाक.
टुपी माझी वाट बघतोय.
हे घे बाबू. नको नको, पण
त्याला खाली घेऊन जायचं.
हे बड्डे बिड्डे देतो ना आपण, घेऊन फिरतो त्यासाठी.
ऍक्च्युली मी पॅकेट फोडलं ना तर मग मी अर्ध
लागतो ट्रेन मध्ये असं बरं पडतं.
ठीक आहे चालेल.
हे झालं.
आता काय ते नको दे थोडं थोडं, नंतर काय पाहिजे.
बुग्गू तुला गिफ्ट दिले बेटा.
ए, भावाचा भावा
ठीक आहे.
तुला काय म्हणते ना,
दिला तर दे बघ ना प्रसाद.
कोण होतं? स्वामींचा म्हण.
हा, ठीक आहे.
मला बाय कर. Bye bye.
तू राह, मी पाणी भरून येतो मग.
तू गाडीवर बस म्हणते.
मी पाणी भरून येतो
कुठे पाणी भरून येतो?
इथे.
ती जा सांगते
ते
आणि कुठे
तुला.
तुला जा सांगते गाडीवर बस.
ती मला पण जा सांगते.
बेटा? मम्माला घेऊन जा, मम्माला घेऊन जा. जा जा, मी पाणी भरून येतो ना.
आणि
पाणी भरतो मी, आम्ही करतो ते पण.
सगळं भरायचं आहे.
तर फ्रेंड्स, पूजा थांबते इथे माझ्याकडे, थोडा वेळ टाइमपास करेल. आपण घरी जाऊ, मस्तपैकी पाणी वगैरे भरून येऊ. जा. जस्ट घरात एंटर केलं आणि बघतोय तर सगळं धूर धूर. पण धूप लावून गेलो होतो, पूर्ण धूर झाला घरात. हो, आत पण एवढं ब्लॉग मध्ये दिसत नाही, पण झालं ऍक्च्युअल मध्ये. हो, पाणी भरून टाकू. हा हा, पाणी झालं भरून.
हा मग ठीक आहे, ये आता मग आणि ती औषधाची बॉटल घे.
कोणती औषधाची?
ती माझ्या खोकल्याची औषधाची बॉटल.
हा हा, समजलं, भेटली. औषध आपण घेऊन चाललोय पूजाच्या सोबत आणि जाऊ आता घेऊन येऊ दोघांना पण. असंच म्हटलं आपण चाललोच आहे पूजाला बुबूला घ्यायला, तर जाता आता मेडिकल मधून तिचं औषध घेऊन जाऊ, नाही तर नंतरला परत लक्षात राहील नाही राहील. हा पूजा बोल ना. हॅलो, अरे मेडिकल मध्ये तुझं औषध घेतोय. चालेल, thank you. औषध ही जय फ्रेंड्स, आता जाऊ.
पापड खूप मोठा आहे, एवढा मोठा.
तो आपल्याकडेच राहणार पण नाही.
पण मला तो लालवाला पाहिजे, तो आतमध्ये.
हा तर कळलं, मसालावाला हवाय.
हा, लालवालाच येतो.
मसालावाला. हा ठीक, मी तुला बोलेन.
ते लोक हे करतात तिकडे.
पूजा मला
कसे
ए घे सोनू.
मम्मम झाला.
हा हा, लवकर का, लवकर का.
हा, मम्मम झाला का तुझा?
नाही पडलंय. नाही नाही नाही, मला ए माया पाड ग, लवकर पाड इथे माझ्या अंगावर.
काळजी बघा तिला मम्मीची. ते लास्ट टाइम इथे नाही का,
त्रास देते ना ही?
इथे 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 वरच थोडस ती लादी इथे खाली पडलेली, त्यासाठी ही बुग्गू.
लास्ट टाइम तेव्हाच पडली होती, तेव्हा शू केलं होतं ना लास्ट टाइम, त्या मना गेली होती वरती तेव्हा
हा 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 हा, ते दोघं पण तेव्हा तुला पण, तुला लागलेलं ना हाताला? कुकी दाखव.
पायाला लागलं होतं.
पायाला, हा पायावरती पडलेलं साईडला थोडस. आता ठीक आहे ना? आता ठीक आहे. हा ते बोलत.
होय ग बाई, हा ड्रेस आता कुरिअर करायला पाहिजे. अरे उद्या फादर्स डे आहे, याचा आलाच यायचंय.
बुग्गू बेटा चल, उद्या स्कूल आहे आणि तुझ्यासोबत मला पण यायचं स्कूलमध्ये.
तुम्हाला उद्या बोलवलं सेलिब्रेट.
हा फादर्स डे साठी ऍक्टिव्हिटी आहे, फादर लोकांनी पण यायचं आहे. आणि मी एकटाच फादर चाललो वाटतं, कारण की ग्रुपमध्ये कोणी रिॲक्टच नाही केलं. केलं का?
नाही ना, केलं केलं.
केलं ना, मग बरं आहे, कोणतरी असेल पार्टनर.
पण मला हे कळत नाही की हिच्याबरोबर मुली कोण कशाला असते.
एक मुलगी आता आली आहे कोणीतरी.
पण मुलंच होते ना सगळे फक्त.
हा, पण आज एक मुलगी आली. अरे सुट्टीवर असतात ना रे.
Bye tata, good night,
bye दादा. अय्या बेबी, आमचा baby.
bye bye.
bye Sonu, Bye. उद्या ये हा.
ए वीज कट आहे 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 आहे, पाऊस आहे. तू इथेच थांब, मी स्कूटी बाहेर काढतो. पकड हिला, पकड. बघा बरं झालं आपण आत्ताच औषध घेऊन ठेवलेलं जायच्या वेळेस, कारण की मला पण तेच वाटत होतं की भाई नंतरला काय ना काहीतरी रिझन येतं राहून जातं. आता पावसामुळे आपण मेडिकलच्या इथं थांबू शकलो नसतो. बेटा जाऊया.
चल चल चल, हा चल.
पूजा तुला देऊ का काय कवर बिवर?
काय कसलं कवर म्हणून बोलत होती, तू रेनकोट डिक्की मध्ये ठेवतो, तू ऐकलाच नाही.
हा
हर्ष,
खूप जोरात पाऊस चालू झालाय फ्रेंड्स. काय
ब्रिजच्या असं खालून खालून न्यायला जमेल का?
जाऊया आपण, असं थांबलो ना अंगावर सुके लोक, सर्दी खोकला नको लागायला, ताप होईल. निघूया,
ब्रिजच्या खालून खालूनच.
सामान देऊ तर सोडून दिलं दोघींना. आपण आता स्कूटी बाहेर उभा करू, एक छोटासा राऊंड मारू पावसात मस्तपैकी आणि मग घरी. हा
कितनी रात को?
हा ये बाहेर गए थे फ्रेंड के पास. होय अरे हो यार, घरात पळा सगळे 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 घरात पळा, लवकर लवकर लवकर.
बारिश में पर.
कपडे काढ बेटा, चेंज कर. एक काम करू, फोन बिन सगळं वॉलेट बिलेट सगळं घरीच ठेवू. चल कंटिन्यू करू on the count of 3. भिजून आल्यावरती, फ्रेशअप बिशप झाल्यावरती on the count of 3, that is 1 2 3. उगाच तिथं मस्ती चालू झाली आहे. पूजा बघत बसली आहे थोडेसे व्हिडिओज आणि आपण करून घेऊ मन झालेलं पावसात भिजल्यामुळे dinner, that is chicken ट्रिपल, ह्याला काय बोलतात मी विसरून गेलो, chicken triple Schezwan fried rice.
Gabbar आहे तिकडे.
कचरा टाकायला आलो होतो फ्रेंड्स खाली, जस्ट कचरा टाकून झालाय. स्कूटी थोडीशी अशीच पार्क केली because माहीत नाही खूप साऱ्या स्कूटीज झाल्या जाते इथे आणि जागा कमी आहे, त्यामुळे अशी थोडीशी बाहेर ऍडजस्ट केली. आणि येस, ब्लॉग कंप्लीट करण्या अगोदर फ्रेंड्स एक गोष्ट मला जस्ट एकदम बोलतात ना सिरियसली शेअर करायची. कोण कोण असं विचार करतं म्हणून असं कमेंट्समध्ये दिसून येतं की आपल्या घरी कोणी येतं तेव्हा किंवा आपल्यासोबत कोणी असतं तेव्हा मी पूजा आम्ही विचारत नाही का समोरच्याला, देत नाही काय जेव्हा काय खायला काय प्यायला किंवा ग्रीट करत नाही. हा खूप कमी असं दिसून येतं अशा कमेंट्स, पण जेव्हा ते दिसतात ना वाईट वाटतं. ओके, because मी अगोदर पण सांगितलंय, मला पूजाला ते दाखवायला बिलकुल आवडत नाही की कोणी घरी आले आहेत आणि we are doing something for them. आम्ही काय त्यांना खायला दिलं, काही प्यायला दिलं, काही स्नॅक्स दिले किंवा काही केलं कोणासाठी, मला ते व्लॉगमध्ये तो देखावा करायला नाही आवडत. हो, बट जेव्हा त्यांच्याकडून कुणी आपल्यासाठी काही प्रेम दाखवतं, काही खायला दिलं, काही ऑफर केलं किंवा काहीही छोट्यातली छोटी गोष्ट, ती मला दाखवायला आवडते because ते त्यांच्याकडून आलेली ग्रीटिंग, त्यांच्याकडून आलेलं प्रेम आहे. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल मम्मी पप्पा आले होते संध्याकाळी, तर काही कमेंट्स दिसल्या तीन चार की यार तुम्हाला लाज वाटू द्या जरा, त्यांना काही विचारलं की नाही खायला. म्हणत होते तुम्ही त्यांच्याकडे गेल्यावर ते लोक तुमचं करतात, मग तुम्हाला का नाही करतायत त्यांचं. पण मी जास्त नाही शेअर करत ब्लॉगमध्ये की आम्ही कोणासाठी काहीतरी करतो. ठीक आहे, तर इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day. बघा आता मस्तपैकी खाल्लंय बिल्लंय तर झोपायचं ताणून. बघू उद्या बुबूच्या स्कूलमध्ये फादर्स डेचं काय होतंय ते.